परिवार काय करती?
स्वयंपाक करते.
स्वयंपाक करते वय?
हा.
काय केली भाजी?
आता चपात्या केल्या त्या.
हा.
आता वांग करायचे.
वांग करायचंय?
हा.
मला आहे का जेवायला?
हाय. बस आहे.
पोट भरून देणार का?
हा.
मी काय म्हणतोय, माझे काम कर की.
काय? काय, कसलं काम आहे बाबा?
दुकानाला जा की.
नाही बाबा, मी नसती जात, मला स्वयंपाक करायचा आहे.
जा की रे बाळा.
काय आणायचंय?
दह्याची पिशवी आणायची.
नाही बाबा.
जा की रे सोन्या.
नाही.
अगं मम्मीनं मला सांगितलंय, मग म्हणलं तू जाशील, मग मी तुला सांगायला लागलो, जा ना.
नाही.
जाणार नाही?
नाही.
बर, एक काम कर, हे बघ, 40 रुपये हा दह्याची पिशवी आण आणि बाकीच्या पैशाचं तुला आण खायला.
हा.
हा.
हा, मग असं सांगा ना पप्पा.
हा का?
हा.
जावा जावा, दह्याची पिशवी आणि बाकीचं
तुमच्या.
आणि जावा.
पप्पा म्हणले ते की दहीचा पुडा आण आणि तुला बाकीच खाऊन टाक. एक दह्याची पिशवी आणि बाकीचं मला खायला. एक दह्याची पिशवी, एक मला खायला.
बरे, कुठे चालली?
दुकानला.
काय नाही चालली?
दह्याची पिशवी आणाय चालली.
होय.
बाकीच्या पैशाचं खायला आणणार आहे.
खायला नाही चालली बाकीच्या पैशाचे? तुझी लय मजा आहे, पप्पा तुझ्या पैसे दिले ते.
माझे पप्पा किती लाड करतात, तुझं करतात का पप्पा?
माझ्या पप्पाने मला सकाळीच पैसे दिले, मी खाऊन आलो.
गप्पई खोटार द्या, तुझा पप्पा काहीच खायला देत नाही. चालले मी.
काय पाहिजे परी?
काका, एक दह्याचं पाकिट द्यावं.
दह्याची पिशवी पाहिजे का? थांबा, देतो.
हे पैसे धरा, बाकीचे पैशाचे खायला द्या.
अगं परी, 40ला.
खरंच 40 रुपयाला आहे?
खायला नाही येत ह्याच्यात काहीच. 40 रुपयालाच आहे पिशवी.
देवा, पप्पा तर म्हणलं होतं बाकीच्या पैशाचं तू खा.
यातलं काय नाही, ते उरत नाहीत पैसे काय.
काहीच खायला राहिलं नाही खायला.
अरे, काय आणलं खायला?
गप्प करतो त्या, तुला काय करायचंय?
परीला काय राहिलं नाही वाटतं खायला पैसे, म्हणून तर माझ्या इतकी तापली. जा घरी.
No, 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 no.